नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा, तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता खूपच उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, नुकतेच महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे पहा महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत. तर हे महाराष्ट्र राज्याचे पहा एकविसावे मुख्यमंत्री आहेत. कितवे? एकविसावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनलेले आहेत. पुढचा आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर राहुल नार्वेकर यांची पहा महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नवीन गव्हर्नर कोण बनले आहेत? तर संजय मल्होत्रा हे पहा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नवीन गव्हर्नर बनलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोघे महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री बनलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑक्सफोर्ड डिक्शनरीद्वारा कोणत्या शब्दाला वर्ड ऑफ the years दोन हजार चोवीस घोषित करण्यात आले आहे? तर ब्रेन रूट या शब्दाला घोषित करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र साहित्य परिषदेमार्फत दिला जाणारा सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर पद्मरेखा धनकर आणि प्राजक्ता माळी यांना जाहीर झालेला आहे. आशिया क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर शशमी सिल्वा या सिल्वा यांची आशिया क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. पुढील प्रश्न, पहिले गुगल सेफ्टी इंजिनियर सेंटर कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर हैदराबाद या ठिकाणी पहिले गुगल सेफ्टी इंजिनियर सेंटर हे स्थापन करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सोळा वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता बनला आहे? तर ऑस्ट्रेलिया हा देश बनलेला आहे.
पुढील प्रश्न आहे, अग्नि वॉरियरची तेरावी आवृत्ती ही कोठे आयोजित करण्यात आली होती? तर कोठे आयोजित करण्यात आली होती? तर ही फील्ड फायरिंग रेंज देव देवलाली या ठिकाणी महाराष्ट्र या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय वंशीय कलाकार जसलीन कौर यांना कोणत्या देशाचा प्रति प्रतिष्ठित टर्नर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? तर पहा, ब्रिटन या देशाचा जसलीन कौर यांना टर्नर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. पुढील प्रश्न, कोणाला एन डी टी व्हीचा प्रतिष्ठेचा मानला जाणारा इंडिया सेंच्युरियन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर गौतम सांघी यांना पहा इंडिया सेंच्युरियन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती विभू बाखर यांची दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? तर नऊ डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन साजरा करण्यात येतो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, सर्वोच्च न्यायालयाने कामाच्या ठिकाणी पॉश कायद्याचे प्रभावी अंमलबजावणीचे निर्देश दिले आहे. हा कायदा कशाशी संबंधित आहे? तर जो हा कायदा आहे तर हा कायदा पहा लैंगिक छळ प्रतिबंध आणि निवारण यांच्याशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सोने खरेदी करण्यात कोणता देश जगात प्रथम क्रमांकावर आहे? तर आपला भारत हा जो देश आहे तर हा देश सोने खरेदी करण्यामध्ये जगात प्रथम क्रमांकावर आहे. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? तर ओडिसा या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पुढील प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटनेच्या माहितीनुसार सध्या कोणता देश हा जगातील सर्वात मोठा पुरवठादार देश म्हणून समोर आलेला आहे? तर बघा, चीन हा जो देश आहे तर हा देश जगातील सर्वात मोठा पुरवठादार देश म्हणून समोर आलेला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील पानपिंपळी वनस्पती आणि हरभऱ्याला जी I tag प्राप्त झाला आहे? तर बघा, महाराष्ट्रातील अमरावती या जिल्ह्यातील पानपिंपळी वनस्पती आणि हरभऱ्याला जी I tag प्राप्त झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळालेला आहे? तर हयाओ मियाझाकी हे पहा जपानमधील आहे, तर यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीस मिळालेला आहे. चोपन्नवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी चोपन्नवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र कोठे होणार आहे? तर नागपूर या ठिकाणी मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बुकर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करणे कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर सामंता हार्वे यांना पहा बुकर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, ए डी बीचे अकरावे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर मासातो कांडा यांची ए डी बीचे अकरावे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. पुढील प्रश्न आहे, मध्य प्रदेशातील रतापानी व्याघ्र प्रकल्प हे भारतातील कितवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर बघा, मध्य प्रदेशातील रतापानी व्याघ्र प्रकल्प हे भारतातील सत्तावन्नवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. कितवे? तर ते सत्तावन्नवे व्याघ्र प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न असा आहे, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? तर मिशेल बॅचेल यांना इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात येणार आहे. त्रेचाळीसवी ज्युनियर खो खो महिला चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस ही स्पर्धा कोणत्या राज्याने जिंकली? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने जिंकलेली आहे. पुढील प्रश्न, भारतीय नौदल दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर चार डिसेंबरला भारतीय नौदल दिन हा साजरा करण्यात येतो.
पुढील प्रश्न, माधव नॅशनल पार्क कोणत्या राज राज्याचा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरलेला आहे? तर माधव नॅशनल पार्क हे बघा मध्य प्रदेश या राज्याचा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरलेला आहे. पुढील प्रश्न, फायझर पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर बिहारी मुखर्जी यांना पहा फायझर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. पुढील प्रश्न आहे, जय शाह हे I C सीच्या अध्यक्षपदी निवड झालेले कितवे भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत? तर बघा जय शाह यांची निवड ही I C सीच्या अध्यक्षपदी झाली, तर हे बघा पाचवे भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, Filmfare O T T award दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट वेब सिरीज कोणती ठरलेली आहे? तर the railway man he web series ठरलेली आहे. नेक्स्ट आहे, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर शरद पवार यांची निवड करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात होणार आहेत? तर उत्तराखंड या राज्यामध्ये राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस होणार आहेत. पेट्रोल, डिझेल आणि विमानाच्या इंधनाच्या निर्यातीवर कोणता कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली आहे? तर विंडफॉल हा जो कर आहे तर हा कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याने ॲग्री हॉर्टिकल्चर पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी मिशन अरुण हिमवीर सुरू केले आहे? तर ते बघा अरुणाचल प्रदेश या राज्याने अग्री हॉर्टिकल्चर पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी मिशन अरुण हिमवीर सुरू केले आहे. नेक्स्ट आहे, जागतिक अपंग दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर तीन डिसेंबर या दिवशी जागतिक अपंग दिवस हा साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे, आदिचुंचनगिरी हे मोरासाठी नव्याने तयार करण्यात आलेले अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते कर्नाटक या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, बिरसा मुंडा यांची चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कितवी जयंती साजरी करण्यात आली आहे? तर बघा बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती ही चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात आलेली आहे. कितवी आहे? तर ती एकशे पन्नासवी जयंती.
पुढील प्रश्न, कोणत्या राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडर म्हणून पंकज त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मध्य प्रदेश या राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडर म्हणून पंकज त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आर सी बी संघाने कुणाची बॅटिंग कोच म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर आर सी बीने पहा, आर सी बी या संघाने दिनेश कार्तिक यांची बॅटिंग कोच म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले महान्यायवादी कोण होते? तर भारताचे पहिले महान्यायवादी हे बघा एम सी सेटलवाड हे होते. डॅश राज्याच्या क्रिकेट असोसिएशनपदी मिताली राजची महिला क्रिकेट मेंटोर म्हणून निवड केली आहे. तर बघा, आंध्र प्रदेश या राज्याच्या क्रिकेट असोसिएशनपदी मिताली राजची महिला क्रिकेट मेंटोर म्हणून निवड केलेली आहे. पुढील प्रश्न पहा, जी सॅट एन टू या भारतीय उपग्रहाचे प्रक्षेपण हे कोणत्या कंपनीने केले आहे? तर कोणती कंपनी आहे? तर ती स्पेस एक्स या कंपनीने केले आहे. नेक्स्ट आहे, पन्नासवे अखिल भारतीय पोलीस विज्ञान परिषद ही कोणत्या ठिकाणी पार पडलेली आहे? तर कोणत्या ठिकाणी पार पडलेली आहे? तर ती गांधीनगर या ठिकाणी पार पडलेली आहे. पुढील प्रश्न पहा, डी आर डी ओने विकसित केलेल्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची रेंज किती आहे? तर किती आहे? तर ती पंधराशे इतकी रेंज आहे. डेन्मार्कची व्हिक्टोरिया थेल्विंग कितवी महिला मिस युनिव्हर्सल ठरलेली आहे? तर डेन्मार्कची व्हिक्टोरिया ही बघा त्र्याहत्तरवी महिला मिस युनिव्हर्सल ठरलेली आहे. पुढील प्रश्न आहे, के संजय मूर्ती हे भारताचे कितवे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक आहेत? तर बघा, के संजय मूर्ती हे भारताचे पंधरावे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक आहेत. पुढील प्रश्न, दोन हजार चोवीस वर्षातील जगातील सर्वात सुंदर महिला कोण ठरलेली आहे? तर जोडी कोमर ही दोन हजार चोवीस वर्षातील जगातील सर्वात सुंदर महिला ठरलेली आहे. नेक्स्ट आहे, सलग दोन टी ट्वेंटी सामन्यामध्ये शतक ठोकणारा पहिला भारतीय कोण ठरलेला आहे? तर संजू सॅमसन हा जो खेळाडू आहे तर हा सलग दोन टी ट्वेंटी सामन्यामध्ये शतक ठोकणारा पहिला भारतीय ठ खेळाडू ठरलेला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड हे निवृत्त झाले आहेत, तर ते भारताचे कितवे सरन्यायाधीश होते? तर बघा, डी वाय चंद्रचूड हे बघा भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अकरा नोव्हेंबर रोजी भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर संजीव खन्ना यांनी पहा अकरा नोव्हेंबर रोजी भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे. आणि भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश कोण होते? तर ते डी वाय चंद्रचूड हे भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश होते. आता कोण आहेत? तर ते संजय खन्ना हे भारताचे एकान एक्कावन्नवे सरन्यायाधीश आहेत. नेक्स्ट पहा, भारतीय सैन्यात नुकत्याच सामील झालेल्या स्वदेशी बनावटीच्या आणि तयार केलेल्या मशीन पिस्तुलीचे नाव काय आहे? तर काय आहे? तर ते अस्मी मिशन पिस्तूल हे नाव आहे. पुढील प्रश्न, भारतीय नौदलाने केव्हा विदेशी नौदलाच्या प्रमुखासह तिसरा द्विवार्षिक संवाद महासागर आयोजित केला? तर केव्हा केला? तर ते पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी. पुढील प्रश्न, तिसरा रोहिणी नय्यर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर अनिल प्रधान यांना तिसरा रोहिणी नय्यर पुरस्कार मिळालेला आहे. पुढील प्रश्न पहा, कोणत्या देशामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बुरखाबंदी केली जाणार आहे? तर बघा, स्वित्झर्लंड या देशामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बुरखाबंदी केली जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रुस्तुम ए हिंद दोन हजार चोवीस ही कुस्ती स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर सिकंदर शेख यांनी पहा रुस्तुम ए हिंद दोन हजार चोवीस ही कुस्ती स्पर्धा जिंकलेली आहे. पुढील प्रश्न, नुकताच चर्चेत आलेला हरमीत देसाई कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा, हरमीत देसाई हा बघा भारतीय टेबल टेनिस खेळाडू या खेळाशी संबंधित आहे. पुढील प्रश्न आहे, जागतिक स्तरावर सर्वात तरुण रेट केलेला फिदे बुद्धिबळपटू कोण बनला आहे? कोण बनलेला आहे? तर ते अनिश सरकार हा बनलेला आहे. नेक्स्ट आहे, आ पहिली आशियाई बौद्ध शिखर परिषद कोठे झाली? तर दिल्ली या ठिकाणी पहिली आशियाई बौद्ध शिखर परिषद झालेली आहे. पुढील प्रश्न पहा, भारतीय व्हिएतनाम सराव विनबॅक्स दोन हजार चोवीसची पाचवी आवृत्ती कोठे सुरू झाली? तर कोठे सुरू झाली? तर ती अंबाला या ठिकाणी सुरू झाली.